माझा krishnapriya kavya sanghraha यामधून एक कविता मी आपल्यापुढे सादर करतो. कवितेचं नाव आहे अंतिम इच्छा. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आपल्या एका अभंगामध्ये म्हणतात, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. याचा अर्थ असा की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाच्या प्राप्तीसाठी, भगवंताच्या प्रेमाच्या प्राप्तीसाठी संपूर्ण आयुष्यभर जी साधना करावयाची, त्याचं जे व्रत घेतलं होतं किंवा पांडुरंगाच्या चरणकमलांच्या प्रती भक्तीचं जे अनुसंधान त्यांनी बांधलेलं होतं, त्याचा शेवट हे पांडुरंगा, हे हरी, हे नारायणा, तुझ्या नामस्मरणामध्ये व्हावा असा त्याचा अर्थ होता. अगदी त्याच विषयाची, त्याच विचारांची, त्याच भावनांची कविता आज मी आपल्यापुढे सादर करतो. कवितेचं नाव आहे अंतिम इच्छा. शेवटचा श्वास घेताना तू दिसावा हरी येताना, शेवटचा श्वास घेताना तू दिसावा हरी येताना, मन भरून पाहून घेईन, मन भरून पाहून घेईन, कायमचे डोळे मिटताना, शेवटचा श्वास घेताना तू दिसावा हरी येताना. कंठ भरला जरी कफाने, कंठ भरला जरी कफाने, हृदय फाटले जरी भयाने, हृदय फाटले जरी भयाने, मृत्यूचे स्वागत आनंदाने करीन तुला पाहताना, शेवटचा श्वास घेताना तू दिसावा हरी येताना, मन भरून पाहून घेईन, कायमचे डोळे मिटताना.
आठवून तुझ्यावरील प्रीत, ठेवीन उशाला हरिगीत. हरिगीत म्हणजे भगवद्गीता. आठवून तुझ्यावरील प्रीत, ठेवीन उशाला हरिगीत. होणार नाही विचलित, होणार नाही विचलित किंचितही प्राण सोडताना, शेवटचा श्वास घेताना, तू दिसावा हरी येताना, मन भरून पाहून घेईन कायमचे डोळे मिटताना, शेवटचा श्वास घेताना. माझे हित अहित तुझ्या हाती, माझे हित अहित तुझ्या हाती, भक्त रक्षितो अशी तुझी ख्याती. हरी हरी म्हणेन मरताना, पांडुरंगा हरी हरी म्हणेन मरताना, हरी हरी म्हणा तुम्ही मी जळताना, शेवटचा श्वास घेताना, तू दिसावा हरी येताना, मन भरून पाहून घेईन कायमचे डोळे मिटताना, शेवटचा श्वास घेताना. नक्कीच तुम्हाला ही कविता आवडली असेल. माझ्या हृदयातील हे भाव आहे. पांडुरंगाच्या चरणकमलांच्या प्रती अगदी मनापासून हृदयापासून केलेली माझी ही प्रार्थना आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. धन्यवाद.